नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, व्हॉट्सॲपमध्ये आपण जर एखाद्या व्यक्तीला ब्लॉक केलेलं असेल तर त्याला अनब्लॉक कसं करायचं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत, जेणेकरून मित्रांनो तो समोरचा व्यक्ती आपल्याला पुन्हा व्हॉट्सॲपमध्ये मेसेज करू शकेल किंवा कॉल करू शकेल, म्हणजेच व्हॉट्सॲपद्वारे तो आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकेल. आता त्याकरिता मी येथे माझं व्हॉट्सॲपचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. व्हॉट्सॲपचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला येथे तुम्ही ज्या व्यक्तीला येथे ब्लॉक केलेलं होतं आणि त्याला आता तुम्हाला येथे अनब्लॉक करायचं आहे, त्या व्यक्तीचं नाव येथे तुम्हाला व्हॉट्सॲपमध्ये सर्च करायचं आहे आणि त्याच्या अकाउंटमध्ये येथे म्हणजे त्याच्या चॅटमध्ये तुम्हाला येथे जायचं आहे. मी येथे ज्या अकाउंटला मी येथे ब्लॉक केलेलं त्या अकाउंटला येथे सिलेक्ट करत आहे, म्हणजे त्या व्यक्तीच्या कॉन्टॅक्ट नंबरला, व्हॉट्सअप कॉन्टॅक्ट नंबरला मी येथे सिलेक्ट करत आहे. त्याला सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्ही खाली येथे पाहू शकता की तुम्हाला येथे पाहायला मिळेल की you blocked this contact, tap to unblock असं तुम्हाला एक ऑप्शन पाहायला मिळेल. सगळ्यात खाली तुम्ही पाहू शकता, त्यामधील येथे टॅप टू अनब्लॉकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला येथे अनब्लॉकवर क्लिक करायचं आहे. अनब्लॉकवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही येथे खाली पाहू शकता की you unblocked this contact, म्हणजेच आता मी ह्या कॉन्टॅक्टला येथे अनब्लॉक केलेला आहे. म्हणजेच मित्रांनो आता हा समोरचा व्यक्ती मला व्हॉट्सअपद्वारे कॉल किंवा मेसेजेस करू शकतो. तर मित्रांनो अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण व्हॉट्सॲपमध्ये एखाद्या व्यक्तीला जर ब्लॉक केलेलं असेल तर त्याला अनब्लॉक कसं करायचं ते शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला Like, Comment आणि Share करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.